नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम एकादश हिंदकेसरी बकासूर. बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. काल झालेल्या मौजे निमसोड महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये चांगल्या रीतीने दोन मैदानानंतर आपल्या बकासूरने कमबॅक केला, एक नंबरचा मानकरी झाला, महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकलेला आहे आपल्या बकासूरने. नवीन चेहऱ्याला घेऊन काल पळाला होता. नवीन चेहरा कोण होता तर खुरसुंडीचा दुर्गा. दुर्गा देखील एक टॉपचाच नंदी होता. मी काल व्हिडिओत सांगितलं होतं फायनल पळायच्या आधी की दुर्गा देखील एक टॉप आहे, माळशिरस हिंदकेसरी आहे, एक दोन तीन नंबर ही गाडी राहण्याची शक्यता आहे. तर कोण? बकासूर आणि दुर्गा. तर एक नंबर फायनली केला आणि महाराष्ट्र केसरीचा किताब बकासूरने जिंकलेला आहे. तर बकासूर आता कोणत्या मैदानात, तर बराच आपण दोन दोन दिवसाच्या गॅपने आपल्याला बकासूरला पळताना दिसतोय. त्यामुळे बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाल यांनी ठरवलेलं आहे की आता बकासूरला गॅपच द्यायची आहे आणि मागच्या पायाला बकासूरला काही थोडी दुखापत झालेली आहे असं स्वतः मालक मोहिलशेठ धुमाल म्हणतात. पायाला काही बकासूरच्या दुखापत झाली ते लवकरच बरी होईलच आशा करतो, त्यामुळे आराम द्यायचं ठरवलं आहे. तर बकासूर आता बारा ऑगस्टला पळताना दिसणार आहे. स्वतः मोहिलशेठ धुमाल यांनी सांगितलेलं आहे बकासूर आता पाच ते सहा दिवसाच्या गॅपनंतर बारा ऑगस्टला मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तोपर्यंत आपल्याला पाच दिवस वाट पाहावी लागणार. बरीच मैदानं चालू आहेत पण बकासूर फॅनची एकच चर्चा, बकासूर नाही तर आम्ही मैदान बघणार नाही, अशी त्याचा स्थिती होणार आहे. पाच दिवस आता बारा ऑगस्टपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.